नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण हे सुंदर असे इयरकफ बनवायला शिकणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. मी त्याच्यासाठी आपल्याला इयरकफ बनवण्यासाठी कटर, नोज प्लायर, थ twenty game twenty gauge wire, इथं गहू मणी घेतले मी, वन एम एमचे गोल्डन बीड्स, झिरो एम एमचे गोल्डन बीड्स, दोन फाय एम एमचे रेड क्रिस्टल, तुम्ही ग्रीन रेड तुम्हाला जो पाहिजे तो कलर घेऊ शकता, आणि zero point three gauge wire. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. चला आपण सुरुवात करूया. आता मी झिरो पॉईंट थ्रीच्या बंडलमधून काही वायर कट करून घेतली आहे. एक पंधरा ते वीस सेंटीमीटर वायर कट करून घ्यायची आणि आपल्याला आता इथे फ्लावर बनवून घ्यायचं आहे. हे बघा, मी आधी एक गहूमणी टाकला आहे झिरो एम एमचा, त्याच्यावर गोल्डन बीड्स टाकला आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित असं आपल्याला फ्लावर बनवून घ्यायचं आहे. आता आपल्याला पुन्हा गहूमण्यामधून जी वायर आहे ती खाली ओढून घ्यायची. मी व्हिडिओत व्यवस्थित दाखवलं आहे. हे बघा, दुसराही बीड्स मी टाकला आहे, पुन्हा झिरो एम एमचा गोल्डन बीड्स टाकला आहे. बघा, अशा प्रकारे पुन्हा असं अंतर ठेवायचं नाही, असं जवळ गोल्डन जो गहू बीड्स आहे तो असा अंगठ्याने व्यवस्थित पकडायचा. जर अंतर राहिलं तर तो गॅप भरून काढायला आपल्याला खूप त्रास होतो, त्यामुळे शक्यतो गॅप राहू द्यायचा नाही. फ्लावर कसं बनवायचं हे मी अगदी डिटेल दाखवलं आहे. हे बघा, व्यवस्थित असं ओढून पकडायचं आहे. दोन्ही बीड्स अंगठ्यामध्ये पकडले की व्यवस्थित त्याच्यामध्ये गॅप राहत नाही. अशाच प्रकारे आता आपण नऊ मणी टाकून घेणार आहोत. फाईव्ह एम एमच्या क्रिस्टल बीडला नऊ मणी, गहू मणी भरपूर होतात, छान फ्लावर तयार होतं. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला फॉलो करा. आणि तुम्हाला नवीन कोणता व्हिडिओ बघायला आवडेल तेही मला नक्की कमेंट करून सांगा. मी पुढचा व्हिडिओ हा संक्रांती स्पेशल एकदम कमी बजेटमध्ये इनविजिबल नेकलेस कसा बनवायचा घरच्या घरी तो सांगणार आहे. तर माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा, म्हणजे तुम्हाला मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.
हे बघा, मी नऊ फ्लावर्स टाक नऊ बीड्स टाकून घेतले. आता आपल्याला याचं फ्लावर बनवायचं आहे. अगदी बघा, दोन्ही एजेस असे दोन्ही जे आहेत तार त्या जवळ आणायच्या आणि अशा अंगठ्याच्या साहाय्याने व्यवस्थित घट्ट पकडून आणि तार बीड्स भोवती अशी एक एक वेळा प्रत्येक बीड भोव बीड्स भोवती त्याला असं पीळ मारून ओढून घ्यायची. सुंदर असं आपलं फ्लावर तयार आहे अगदी सोप्या पद्धतीने. आता मी झिरो पॉईंट थ्री गेज वायरच्या ह्याच्यामध्ये आपला जो क्रिस्टल आहे ग्रीन क्रिस्टल, रेड क्रिस्टल तो टाकून घेते आणि पुन्हा आपल्याला एका बीड्सला दोन वेळा राऊंड करून घ्यायचा, म्हणजे आपला क्रिस्टल पॅक होईल. आता याच्यामध्ये झिरो एम एमचे गोल्डन बीड्स टाकते. कडेला आपल्याला गोल्डन बीड्सचं रॅपिंग करायचं आहे. एक नऊ ते दहा बीड्स बसतात. यात तुम्ही तुम्हाला पाहिजे असेल तर एक एम एमचेही वापरू शकता किंवा मग डबल झिरो एम एमचे बीड्स येतात खूप छोटेवाले, तेही यूज करू शकता. इथेच तुम्ही डबल मोगरा फ्लावरसुद्धा वापरू शकता, तेही सुंदर दिसतं इयरकपला. आणि हे साधे सुंदर असे एकदम खूप छान लुक देतात आपल्या कानांना हे इयरकप. बनवायलाही खूप सोपे आणि घालायला दिसायलाही खूप सुंदर दिसतात. हे बघा, इथे मी दहा गोल्डन बीड्स टाकून घेतले आणि व्यवस्थित आपल्या क्रिस्टलच्या भोवती ते बसतायत. आता तिथेच एका ते जवळ आणून तिथेच एका बीड्सला आपल्या गहू मण्याला मी दोन ते तीन वेळा असं रॅप करून घेतले. आपले बीड्स पॅक झाले. आता काय करायचं आहे, एक्स्ट्राची जी वायर असते ती कट करून टाकली. हे बघा, आपले बीड्स असे ह्या बाजूने ओपन होतात, तर ते लॉक करण्यासाठी गोल्डन बीड्समधून अशी वायर टाकायची खालच्या बाजूने आणि पुन्हा अशी वरच्या बाजूने ओढून पुन्हा तिथल्या एका मण्याला अशी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गोल त्याला रॅपिंग करायची. असं दोन ते तीन ठिकाणी केलं की आपले मणी गोल्डन मणीची जी लाईन आहे ती व्यवस्थित फिटिंगमध्ये बसते, पॅक बसते क्रिस्टलच्यावरती, ते वरती निघत नाही आणि त्यामुळे फिनिशिंग पण खूप छान येते. हे बघा, सुंदर असं आपलं फूल तयार झालं आहे. आता आपण इयर कपसाठीचा बेस तयार करून घेऊ. त्यासाठी मी व्हिडिओ जेवढी दाखवली त्याच मापाची एक आपली हात हित आणि अशी थोडीशी वरती वायर घ्यायची. थोडीशी नवीन आहे तुम्ही, आपण नवीन जर बनवत असाल तर थोडी एक्स्ट्रा वायर राहू द्यायची, कारण एक्स्ट्रा वायर राहिली तर कट करता येते, पण वायर जर कमी पडली तर पुन्हा प्रॉब्लेम होतो. बघा, आता मी एक सेंटीमीटर वायर खाली सोडली आणि लूप बनवून घेते. आपल्याला इयर स्टड बनवून घ्यायचे.
ट्वेंटी गेची वायर खूप लूज असते, एवढी कडक नसते. तुम्हाला जर नोज प्लायरने नाही जमलं तर मी पुढे हाताने कसं बनवायचं तोही दाखवला आहे. बघा अशा प्रकारे व्यवस्थित असं सर्कल बनवून घ्यायचं. हे बघा सुंदर असं आपलं स्टड तयार झालं आहे, बेस आपला तयार झाला आहे. आता काय करायचं, आपण दुसराही बेस तयार करून घ्यायचा. कधी कधी काय होतं, कानातलं च बनवताना आपण चुकीने किंवा घाईने दोन्ही एकाच कानाचे बनवतो, त्यामुळे पहिल्यांदा दोन्ही कानांचे बेस बनवून घ्यायचे इयरकपचे आणि मग तिथून पुढे काम करायचं. व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे इयर आपल्या इयरकफचे बेस बनवून घ्यायचे. असा स्पायरल बनवून घेतला. हे बघा आता दोन्ही कानांचे दोन तयार झाले. त्यामुळे आधी बनवून घेतले ते नंतर प्रॉब्लेम येत नाही, नाहीतर पूर्ण इयर कप पुन्हा आपल्याला खोलावा लागतो. आता आपल्याला ते फ्लावर आपण जे बनवलं आहे त्यावर त्यावर व्यवस्थित आपल्या बेसवर कानातल्यांच्या ते फिट करून घ्यायचं आहे. मी व्हिडिओ दाखवलं आहे व्यवस्थित तिथं आपल्याला ते बसवून घ्यायचं आहे फ्लावर. आणि जो आपण बेस बनवतो त्यामुळे तिथे फ्लावर बसवणं अगदी सोपं जातं. आणि जर तुम्हाला कानातले बनवायचे असतील तर त्याच्यासाठीच पण असंच स्टड बनवायचा कानातल्यांचा किंवा बेस बनवायचा आणि त्यावर अशाच प्रकारे फूल अटॅच करायचं, त्यावर झुमका अटॅच करायचा. फक्त एक्स्ट्राची वरची वायर एवढी वायर घ्यायची नाही, छोटासा बेस बनवायचा. असं स्पायरल बनवल्यामुळं खूप सोपं जातं आपल्याला फूल अटॅच करणं. हे बघा आपलं फूल अटॅच करून झालं आहे. आता मी राहिलेली एक्स्ट्रा वायर आहे तिला इथेच त्या आपल्या झिरो पॉईंट थ्री आपल्या थर्टी गे ट्वेंटी गेची जी वायर आहे त्याला दोन राऊंड मारून घेतले. आता आपल्याला इथे एक नऊ ते दहा राईस बीडची एक लाईन बनवायची आहे. जशी आपण फुलासाठी बनवली पा खालच्या बेसच्या सेम तशीच. तुम्ही एक्स्ट्रा बाजूला तुम वायर जर वायर संपली असेल तर बाजूला बनवून घेतली तरी चालेल. हे बघा मी व्हिडिओ दाखवली त्याप्रमाणे लाईन बनवून आपल्याला इयरकपसाठी तिथे एक मोती जोडायचे.
एक मोती टाकला की पुन्हा आपल्याला ट्वेंटी गेज वायरला ती वायर एकदा रॅप करून घ्यायची, पुन्हा दुसरे दुसरा टाकायचा गहू बीट, त्याच्यावर पुन्हा गोल्डन बीड्स. हे बघा, सेम जशी व्हिडिओत दाखवली सेम तशीच प्रोसेस करायची. पुन्हा अशी ओढून घ्यायची की पुन्हा त्याच्यामध्ये तिसरा बीट टाकायचं आहे. अगदी पंधरा ते वीस मिनटामध्ये आपले इयरकप तयार होतात. हे बघा, अशाच प्रकारे बाकीचे मी बीड्स बसवून घेते. हे बघा, मी अशा प्रकारे एक नऊ बीड्स टाकून घेतले, नऊ ते दहा बीड्स. तुम्ही तिथल्या बीड्सचं जे मेजरमेंट आहे ते कानानुसार ठरवायचं. काहींसाठी छोटा कान असेल तर सात आठ बीड्स बाकी पुरे होतात. काही खूप जर काहींचा कान मोठा असतो तर त्यांच्यासाठी अकरा बारा बीड्स पण लागतात. तर ते मेजरमेंट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार किंवा मापानुसार ठरवायचं. त्यामुळे एअरकपची साईज कान कसं आहे त्यावरच अवलंबून असते. आता मी पुन्हा एकदा ही तार जी आहे झिरो पॉईंट थ्रीची ती प्रत्येक बीड्सला अशी रॅप करून घेते, म्हणजे आपले बीड्स टाईट होतील. आता याच्यामध्ये हे बघा, आता इथं व्यवस्थित मी रॅप करून घेतले. आता याच्या यामध्ये आपल्याला जे वन एम एमचे गोल्डन बीड्स आहे ते टाकायचे. मी त्याच तारेमध्ये वन एम एमचे गोल्डन बीड्स टाकून घेते. एक नऊ बीड्स लागतील. शक्यतो जेवढे आपण राईस बीड्सची लाईन केली तेवढेच बीड्स लागतात. कधी कधी एखादा कमी लागतो, कधी एखादा जास्त लागतो, पण तेवढेच बीड्स सफिशियंट असतात. असं बघून घ्यायचं आपण किती बीड्स बसता येते. एक्स्ट्रा असेल तर काढून घ्यायचा, कमी पडत असेल तर एक्स्ट्रा टाकून घ्यायचं.
आता आपल्याला इथे असं व्यवस्थित रॅप करून घ्यायचं आहे प्रत्येक गहू मणी आणि गोल्डन मणी असं याच्यातून जसं मी व्हिडिओत दाखवलं आहे तशी आपल्याला ही जी वायर आहे ती खेचून घ्यायची बरोबर त्याच्या मधातून आणि ट्वेंटी गेज वायरला पुन्हा मागे ओढून अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित असे हे मणी तिथे आपली जी ट्वेंटी गेजची वायर आहे त्या लाईनवर ते आले पाहिजे. अशा प्रकारे रॅप करून घ्यायचे. बोटाने असे अंगठ्याने प्रेस करायचे मागे, म्हणजे ते व्यवस्थित तिथे जातात आणि तार व्यवस्थितरित्या ओढून घ्यायचे. हे बघा, खूप सुंदर इयरकफ तयार होतात आपले. हे बघा, व्यवस्थित असे बीड्स बसले. आता एक्स्ट्राची वायर मी कट करून टाकली आहे. आता आपल्याला वरती कानात अडकायला इथे लूप बनवायचा आहे. असं पेन्सिल पेन असं घ्यायचं आणि त्याच्यानुसार असं व्यवस्थित असं कर्व करून घ्यायचं आपल्याला छोटासा, जो कानात आपल्याला वरच्या साईडने अडकवता येईल. एक्स्ट्राची वायर कट करून घ्यायची आणि थोडीशी खालच्या बाजूने वायर अशी फोल्ड करायची. सुंदर असे आपले इयरकफ तयार आहे. खूप छान दिसतात घातल्यावर. जर तुम्हालाही हे इयरकफ आवडले असेल आणि हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.